सांगा सत्तर.
सत्तर. दाताला?
चार सहा.
चार दात, सहा दात आहेत मा मित्रांनो. का किंमत सांगायला सत्तर हजार, देण्या घेण्यात कमी जास्त होतील.
हा, पासष्टला द्यायची.
तुम
सांगायला सत्तर आणि पासष्टला द्यायची.
सांगायला सत्तर आणि पासष्ट, त्यांनी लगे फायनल आकडा सांगितलाय पहा मित्रांनो.
पासष्टला.
पासष्टला. कामाला?
दुई खांदी.
दोन्ही खांदी चालतेत पहा.
हा हा.
तुमचं नाव सांगा.
विठ्ठल केदार.
हम्म. Mobile number?
सत्त्याण्णव सदुसष्ट एक्केचाळीस एकावन्न सोळा.
हम्म. तुम्ही कोणकोणता बाजार करता?
पाथर्डी, बोधेगाव, शेवगाव, बेला, काष्टी.
पहा मित्रांनो, हे पूर्ण बाजारात असतात पहा. त्यांच्याकडे गॅरंटीचे असे गावरान, खिलार सगळ्या जातीचे बैल राहतात पहा.
हम्म.
त्यांना तुम्ही कॉल करा आणि त्यांची बैलजोड खरेदी करा. हे
ते बी यायचे. ते दोन दोन चार आहेत.
हे दोन दात, चार दात आहेत पहा मित्रांनो.
हा,
कामाला पु- च- त्यांची काय किंमत सांगता?
पूर्ण कामाला चालू. सांगायला पंच्याहत्तर आणि घ्यायला सत्तर फिक्स.
फिक्स आकडा असतो पहा ते काय.
फिक्स आकडा असतो.
आणि हे गावरानचे?
ते गावरांची सांगायला यांची साठ आहेत, पण घ्यायला पंचावन्न आहेत.
पंचावन्न घ्यायला.
दोन्हीचे का?
हा, दुई.
हे पहा, दोन्ही आहेत.
हा.
चालतंय मित्रांनो, त्यांना कॉल करा. मोबाईल नंबर द्या तुमचा.
सत्याऐंशी सहासष्ट त्रेपन्न शहात्तर छप्पन.
हं? चालतंय. ह्यो
त्या दुईचे सांगा, एकट्याचे बत्तीस हजार आहे सांगायला.
आणि द्यायला?
द्यायला एकोणतीस अठ्ठावीस.
एकोणतीस अठ्ठावीस. पहा मित्रांनो,
या गोऱ्याचे अठ्ठावीस सांगायला आहे, द्यायला आहे सव्वीस सत्तावीस.
सव्वीस. त्यांना कॉल करा मित्रांनो. त्यांच्याकडे पूर्ण गाडी सेंटरचंच माप आहे, गाडी सेंटरचं माप आहे. याचे
त्याचे सांगायला पस्तीस.
द्यायला तीस, तीसच हजाराला भेटन पहा मित्रांनो.
हा.
चालतंय, त्यांना कॉल करा आणि बैलजोड खरेदी करा.